जयसिंगपुरात तीन ठिकाणी तर चिपरीत दोन ठिकाणी मटका अड्ड्यावर छापा. जयसिंगपूर पोलिसांची कारवाई, 16,510 रुपये रक्कम जप्त. जयसिंगपूर पोलिसांनी जयसिंगपूर येथे तीन मटका अड्ड्यावर व चिपरी येथे दोन मटका अड्ड्यावर कारवाई केल्याने मटका व्यावसायिकांमध्ये खळबळ माजली आहे. चिपरी येथे 12,580 रुपये रोख रक्कम तर जयसिंगपूर येथे 3,930 रुपये रोख रक्कम पोलिसांनी जप्त केली.
या कारवाईमध्ये पोलिसांनी संशयित आरोपी ऋषिकेश मारुती पाटील वय 24 राहणार जयसिंगपूर, प्रमोद बिरू गावडे वय 25 राहणार चिपरी, हेमंत प्रकाश पेडणेकर वय 35, बाळू नामदेव उराडे वय 66 दोघे राहणार राजीव गांधीनगर जयसिंगपूर, दिलीप मेरासो भाटे वय 58 राहणार चिपरी यांना ताब्यात घेऊन जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. ही कारवाई सोमवारी 24 मार्च रोजी करण्यात आली. जयसिंगपूर येथील ST stand मागे गल्ली नंबर 7 राजीव गांधीनगर बजरंग पान शॉप जवळ गल्ली नंबर 7 कनवाडे बिल्डिंगच्या आडोशाला तर चिपरी येथे जिनगोंडा पाटील हायस्कूलजवळ व स्टँड चौक या ठिकाणी मटका खेळ खेळत असताना ही कारवाई करण्यात आली. ही कारवाई जयसिंगपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी इजाज खान पठाण, जयसिंगपूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.